तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत ब्ल्यू कॉपर या बुरशीनाशकाबद्दल संपूर्ण माहिती. हे बुरशीनाशक आपण कोणकोणत्या पिकामध्ये फवारू शकतो, तसंच त्यामध्ये कोणता घटक असतो, त्याचे मोड ऑफ ॲक्शन संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ब्ल्यू कॉपर हे जे आहे तर त्यामध्ये CopperOxychloride नावाचा आपल्याला घटक येतो. शेतकरी मित्रांनो, याला आपण निळा तांबे असंही म्हणतो. हे जे आहे ते कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे, म्हणजे काय तर संपर्कजन्य बुरशीनाशक आहे. हे बुरशीच्या संपर्कात आलं तर त्यावर नियंत्रण करण्याचा आपल्याला फायदा होतो. पिकावर लागणारे अनेक बुरशीजन्य जे रोग असेल त्यामध्ये आपल्याला हे उपयोगी पडतं. फळपिकं असेल, भाजीपाला असेल किंवा नगदी पिकांमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात याचा वापर केलेला आपण पाहिला जातो. तर आता आपण जाणून घेऊयात यामध्ये घटक कोणता येतो ते. तर यामध्ये आपल्याला एक मुख्य घटक येतो तो म्हणजे CopperOxychloride. त्याचं प्रमाण यामध्ये आपल्याला पन्नास टक्के दिलेलं असतं, ते आपल्याला वेटेबल पावडर फॉर्ममध्ये येतं. शेतकरी मित्रांनो, हे पावडर स्वरूपामध्ये असल्यामुळं आपल्याला पाण्यात मिसळण्याची फवारणी करण्यासाठी आपण हे याचा वापर करतो. जर आपण याचा मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर हे जे आहे ब्ल्यू कॉपर ते संपर्क बुरशीनाशक असल्यामुळं पिकाच्या पानावर थेट लागल्यावर बुरशीवरती काम करतं. म्हणजे कसं तर जे पानावरील बुरशी असेल त्या बुरशीला कंट्रोल करण्याचं हे काम करतं. पण जर बुरशी इंटरनल बुरशी जी असते त्यावर हे काम करत नाही. हे संपर्कजन्य असल्यामुळं फक्त वरील जी बुरशी असेल त्यावरच हे काम करतं. शेतकरी मित्रांनो, हे काय करतं, या बुरशीनाशकचा एक प्रोटेक्टिव्ह लेअर आपल्या पानावर असेल, फुलावर असेल त्यावर ही हे करतं आणि त्यामुळं आपल्याला बुरशीला कंट्रोल करणं सोपं जातं. त्यामुळं रोग पसरत नाही आणि पिकाचे संरक्षण होते. आपण जर याचा कोणकोणत्या पिकामध्ये जर वापरू शकतो तर फळपिकांमध्ये द्राक्ष असेल, डाळिंब असेल, आंबा असेल, पेरू असेल, संत्री असेल, लिंबूवर्गीय फळझाडे असेल यामध्ये आपण याचा वापर करतो. भाजीपाला पिकाचा जर विचार केला तर टोमॅटो, बटाटा, कांदा, मिरची, वांगी यांसारख्या भा पिकावर आपण याचा वापर करतो. नगदी पिकांमध्ये ऊस, कापूस आणि इतर फुलझाडं पिकांमध्ये आपण याचा वापर केलेला आपल्याला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहूयात हे कोणकोणत्या रोगावर आपल्याला उपयोगी पडतं. जर अँथ्रॅकनोज असेल म्हणजे पा फळ आणि पानावरील जे डाग असतात त्यावर आपल्याला हे फायद्याचं ठरतं. तसंच डाउनी मिल्ड्यू असेल म्हणजे पाने गुंडाळणारी व डाग पडणे फळावर. त्यानंतर लिप स्पॉट असेल, पाने डाग पडणे आणि पाने सुकून पडणे त्यावर आपल्याला हे चांगलं फायद्याचं ठरतं. त्यानंतर फ्रूट रॉट असेल, फळकूज, त्यानंतर ब्लाईट असेल म्हणजे पाने व खोडावर डाग पडणे यांसारख्या रोगावर आपल्याला याचा चांगला रिझल्ट आलेला दिसून येतो. आपण आता याचे वापरण्याचे आपल्याला फायदे काय होतात ते जाणून घेऊयात. अनेक पिकावर आणि रोगावर हे प्रभावी ठरतं. तसंच पानावर एक त्याचा संरक्षण थर म्हणजे प्रोटेक्टिव्ह लेअर तयार करतं, त्यामुळं रोग थांबवण्यासाठी आपल्याला हे चांगलं फायद्याचं ठरतं. शेतकरी मित्रांनो, हे कमी खर्चिक असल्यामुळे आपल्याला त्याची उपलब्धता जास्त होते आणि कमी खर्चामध्ये आपल्याला रोगाचं नियंत्रण करण्याला फायद्याचं ठरतं. त्यानंतर पिकांचे हिरवेपणा असेल, त्यानंतर तेज टिकवण्यासाठी आपल्याला याची मदत होते. रासायनिक बुरशीनाशक असूनही सुरक्षित मर्यादित वापरल्यास आपल्याला याचा रिझल्ट चांगला येतो. आपण याचा आता वापरण्याचं योग्य प्रमाण जाणून घेऊयात. आपण हे फवारणीसाठी प्रति लिटर पाण्यासाठी दोन ते तीन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करताना प्रिव्हेंटिव्ह स्टेजला जर आपण वापर केला तर आपल्याला याचा चांगला फायदा होतो. म्हणजे रोग येण्याच्या अगोदर आपण याचा जर वापर केला तर आपल्याला याचा शंभर टक्के रिझल्ट आलेला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, फवारणी करताना शक्यतो सकाळी लवकर करावी किंवा सायंकाळच्या टाय टायमाला करावी. जास्त उन्हाळ्यामध्ये आपण फवारणी करू नये. आपण जर याच्या किमतीचा जर विचार केला तर आपल्याला हे मार्केटमध्ये याची किंमत कमी जास्त होऊ शकते. तुमच्या भागानुसार याची किंमत कमी जास्त होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.